भाऊंनी विजय मिळवलेला आहे. त्या प्रित्यर्थ मोरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती व स्वातंत्र्यवीर सावरकर शिक्षण प्रसारक मंडळातील सर्व शाळांच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी भाऊ महाराजांची चांदीची मूर्ती देऊन या ठिकाणी सत्कार होत आहे. सत्कार समितीतील चालूया. 2024च्या विधानसभा निवडणुकीत विजय साकारला त्याबद्दल झालेला आहे. मी
म्हणजे आम्हाला कळेल. ओके, मेजॉरिटी दिसते. गाणं व्हायला हवं ते घेतोय आम्ही जे सगळ्या.
झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात करूया. आपले युवा नेते माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब या होम मिनिस्टरचे मी या ठिकाणी दानवे परिवाराच्या वतीनं सहर्ष
आपण सर्वजण या ठिकाणी आपण दिलेल्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आत्ताच तांदूळजींनी उल्लेख केला की नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच आपल्या सर्वांची मोलाची साथ त्या ठिकाणी माझ्या पाठीशी असल्यामुळं आपल्याला हा विजय सहज मिळवता आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. यामध्ये शहरातील सर्व प्रतिष्ठित डॉक्टर्स असतील, आमचा एकूणच सर्व वकील संघ असेल किंवा शहरातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, याचबरोबर आपल्या सर्व शिक्षक वृंदांनी अतिशय मेहनत त्या ठिकाणी झालेल्या निवडणुकीमध्ये घेतली आणि नक्कीच त्या माध्यमातून आपण यश प्राप्त करू शकलो. मी परत एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि विजयाचं सेलिब्रेशन काय करावं तर मागच्या वेळेला आपण सगळे एकत्र येऊन या ठिकाणी संध्याकाळचं भोजन, स्नेह भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. त्याचप्रमाणे आजही तुम्ही सर्वजण या ठिकाणी सहपरिवार आलेत आणि आज या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे एकत्र येऊन हे एका प्रकारचं सेलिब्रेशन म्हणता येईल, कारण की विजय तुमच्या माध्यमातून मिळवला म्हणजे त्या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही सहभागी पाहिजेत, म्हणून त्यामुळं मुद्दामून आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलंय. आपण सर्वजण आलात, मी सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि परत एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत. आपण सर्वांनी जेवण करून जावं ही विनंती करतो. धन्यवाद.
खाली भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवून या ठिकाणी सरकार स्थापन केलं. अशा आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि आधारस्तंभ माननीय नामदार श्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्व बंधू आणि भगिनींनो, विधानसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आपण संतोष पाटील दानवे यांना तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवलं, त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. खरं तर हा विजय जर कोणामुळे मिळाला असेल तर या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातील जे मतदार आहे त्या मतदाराला या विजयाचं खरं श्रेय जातं. माझ्या नावाचा उल्लेख बार बार होतो, परंतु मी या निवडणुकीत फक्त 3 ते 4 दिवस भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये राहू शकलो.
कारण मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या निवडणूक प्रमुखपदी माझी नियुक्ती झाल्यामुळं मला अनेक वेळेस मुंबईला, अनेक वेळेस दिल्लीला, अनेक वेळेस राज्यातल्या सभेला जावं लागलं आणि त्यामुळं केवळ 2-4 दिवस जर सोडले तर बाकी दिवस मी पूर्णपणानं बाहेर होतो. आणि अशाही परिस्थितीमध्ये आमचे कर्मचारी, आमचे कार्यकर्ते, गावातले प्रतिष्ठित नागरिक यांनी ही निवडणूक जवळपास 20 ते 25 हजार मतांनी जिंकली. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु निवडून येणं सोपं आहे, परंतु निवडून आल्याच्या नंतर जी जबाबदारी आपल्यावर पडते ती निभावणं हे एक मोठं आव्हान असतं. पण हे कितीही मोठं आव्हान असलं तर मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या साथीनं आणि तुमच्या सगळ्याच्या ताकदीमुळं संतोष सहजपणानं हे आव्हान पेलवील याची मला स्वतःला खात्री आहे. 35-40 वर्ष मी लोकसभेत आणि विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं आणि हे करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या मी स्वीकारल्या. तसं पाहिलं तर मी गावच्या ग्रामपंचायतीचा सरपंच होतो. 3 गावची ग्रामपंचायत, पण मला वाटलं नव्हतं की मी पंचायत समितीचा सभापती होईल. पण 3 गावच्या ग्रामपंचायतीचा मध्ये मी असं काम केलं की गावच्या लोकांनी मला पंचायत समितीला उभं करून पंचायत समितीचा सभापती केलं. त्या काळामध्ये तालुका आपला मोठा होता. आता जे सोयगाव तालुक्याचे 12 गाव आहेत, सावळत 12, डाबा, नांदा, तांडा, टिटवी, घाणेगाव, महालब्दा, हे आत्ताचे सोयगाव तालुक्यातले गावं आपल्या तालुक्यात होते. कुठल्याही प्रकारचा रस्ता जायला नव्हता. अशाही परिस्थितीमध्ये आम्ही तालुकाभर फिरायचो. तेव्हा माझं वय फक्त 21 वर्ष होतं. एवढं फिरलो, एवढं काम केलं की या तालुक्यातल्या लोकांनी मला आमदार केलं. मला माहीत नव्हतं की मी आमदार होणार आहे. 10 वर्ष आमदार राहिल्याच्या नंतर मला पक्षानं खासदारकीची उमेदवारी दिली. आमदार झालो तेव्हा कधी चुकून वाटलं नाही की मी खासदार होणार आहे, पण 25 वर्ष मी खासदार राहिलो. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या.
मी जेव्हा खासदार झालो पहिल्यांदा तेव्हा दिल्लीला गेलो आणि माझ्या बंगल्याच्या खाली एक धोबी राहायचा, तो कपडे धुवायचा आमचे. मी कपडे टाकले इस्त्रीला, त्यांना कपडे लवकर आणलेच नाही. मी तावा तावात खाली गेलो, कारण ताव मारतो मी कधी कधी. आणि त्या धोब्यावर तापलो की म्हणलं मी काही इथं, त्याला हिंदीत बोललो की मैं कोई घूमने के लिए आया क्या, 2 घंटे हो गए कपड़े भेजे तेरे पास, तू प्रेस नहीं कर रहा, मुझे पार्लियामेंट जाना है. त्यानं सांगितलं क्या करू साहब, रातभर बारिश है, मेरी बीबी डिलिव्हरी हो गई. आता त्याची बायको बाळातीन जरा ताप कमी झाला. आणि मग कपडे आणलेत, कपडे घातलेत, पार्लमेंटला गेलो. पण 2019ला मी जेव्हा पुन्हा गेलो तेव्हा ते धोबी तिथंच राहत होता. तो माझे कपडे अजूनही माझ्या घरी येऊन न्यायचा, कारण मी खूप दूर गेलो राहायला. एक दिवस आला, बसला, चहा पिला, मला क्या चल रहा तेरा? अरे क्या करू बोले साहब, वो नहीं क्या वो पागल, तुम्हारे कपड़े लेट हो गए जब पैदा हुआ था, वो अभी नगर परिषद के चुनाव लड़ रहा बोले. म्हणजे मी गेल्यावर जन्माला आलेले पोरं हे निवडणुकीतले उमेदवार झाले. एवढा मोठा काळ मी दिल्लीला काढला. आणि त्याच्यामुळं खासदार झालो, 5 वेळेस खासदार झालो, खासदार दोनदा मंत्री केंद्रात दोनदा झालो, मी राज्याचा अध्यक्ष झालो. आणि त्यामुळं 5 वर्ष राज्याचा अध्यक्ष, 5 वर्ष केंद्रामध्ये मंत्री, एक 10 वर्षाचा जो गॅप आहे तो गॅप पडला. आणि जेव्हा कधी एखाद्या मतदारसंघातला माणूस एवढे वर्ष राजकारण केल्याच्या नंतर वरच्या लेवलला जातो, अर्थात त्याच्यामध्ये गॅप पडत असतो. पण एवढ्या वर गेल्यावर तो तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी राहत नाही, तो मुंबईसारख्या ठिकाणी राहतो, पुण्यासारख्या ठिकाणी राहतो आणि तिथून येऊन जाऊन राजकारण करतो, तरी लोक त्याला निवडून देतात. आणि मी भोकरदनला आहे आणि भोकरदनला असून सुद्धा यावेळेस फटका खाल्ला. मला असं वाटतं की मी जरी पराभूत झालो असलो तरी पक्षानं मला त्याची जाणीव होऊ दिली नाही. मला पक्षाचे नेतेपदी निवडलं, पक्षानं माझ्यावर जबाबदारी टाकली आणि पुढच्याही काळामध्ये ही जबाबदारी यशस्वीपणानं पार पडेल. माणूस पराभूत झाला याचा अर्थ असा होत नाही की तो घरी बसतो. सतत या जिल्ह्याच्या सेवेसाठी मी पुन्हा प्रयत्न करील. अनेक कामं आपले झालेत, अनेक कामं आपले व्हायचे बाकी आहेत, मग ते केंद्रातले असू द्या का ते राज्यातले असू द्या. मी आपल्याला सगळ्याला वचन देतो की मी जरी आज पदावर नसलो तरी संतोष पदावर आहे. केंद्रात सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं आहे. आपल्या जिल्ह्याच्या विकासाकडं कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष होणार नाही, एवढीच मी तुम्हाला आजच्या प्रसंगी खात्री देतो. आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये मेहनत घेतली आणि आपल्या कुटुंबातला एखादा व्यक्ती जसं निवडणुकीला उभा आहे अशा प्रकारचं काम या निवडणुकीमध्ये आमच्या या शिक्षक वृंद परिवारानं केलं, याबद्दल विशेष प्रकारे त्यांचं मी अभिनंदन करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि या सत्कार समारंभात किंवा या कार्यक्रमात सहभागी झाला याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नये, पण नाही माहीत नाही अजून, पण बुलढाण्याला लग्नाला जायचं आहे म्हणजे एवढं म्हणून सुद्धा एखाद्या कार्यकर्त्याचं लग्न असलं तर करतो की आपण सर्वांनी जेवणानंतर इथून जावं. धन्यवाद.
तसेच डॉक्टर संघटनेच्या वतीने सहभागी होऊ शकतो. या.